बदलापूर घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी जिल्हा प्रशासनानं शाळा महाविद्यालयामध्ये गुड टच-बॅड टच अभियान राबवून शासन निर्णयाची अंमलबजावणी शाळा महाविद्यालयात करावी, अशा मागणीचं निवेदन युवा सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. बदलापूर येथील घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रातील पालकवर्ग हादरलाय. पालकांमध्ये आपल्या पाल्यांविषयी भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बदलापूर घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी महाराष्ट्र शासनानं या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत शासन निर्णय जारी केलाय. सदरच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सर्व शाळा महाविद्यालयात राबवण्यात यावी. ज्या शिक्षण संस्था शासन निर्णयाची कठोर अंमलबजावणी करणार नाही, त्या संस्थांच्या शाळांची मान्यता प्रशासनानं तात्काळ रद्द करावी, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
जय महाराष्ट्र. मी योगेश मराठे, युवा सेना महानगर प्रमुख. आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. बदलापूरला जी घटना झाली ती खूप निंदनीय प्रकाराची घडलेली आहे. त्याची पुनरावृत्ती ही धुळे शहरात कुठे घडू नये, त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यात आम्ही असं सांगितलं की आपल्या धुळे शहरामध्ये प्रत्येक शाळा व महाविद्यालयामध्ये गुड टच बॅड टच ही संकल्पना राबवण्यात यावी. त्यानंतर कालच शासनाने एक आदेश पारित केला आहे. त्यात प्रत्येक शाळा व महाविद्यालयांमध्ये CCTV कॅमेरे तसेच तक्रारपेटी, सखी सावित्री समिती याची निवड करण्यात यावी. तसेच कॉलेज आणि महाविद्यालयांच्या बाहेर काही टवाळखोर बसतात, त्यांच्यावरही लक्ष आपण द्यावे, अशी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. आणि जे काल शासनाने आदेश पारित केलेले आहे ते 21 ऑगस्ट ते 21 सप्टेंबरच्या आत जर शाळा व महाविद्यालयाने याचे पालन केले नाही तर युवा सेना तिथे मोठे आंदोलन छेडेल. जय महाराष्ट्र.
यावेळी युवा सेना महानगर प्रमुख योगेश मराठे, युवा सेना उपमहानगर प्रमुख सचिन रक्षे, युवा सेना उपमहानगर प्रमुख प्रतीक शिंदे, ऋषी साळुंखे, अमित खंडेलवाल, चेतन धामेचा, दिनेश चव्हाण, सुमित चौधरी, दीपक कासार, कल्पेश येवले यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, Dhule.